ही झोपडी पहा. या झोपडीत राहणाऱ्या महिलेला तब्बल त्र्याऐंशी हजार रुपयांचं लाईट बिल आलंय. त्यामुळे चर्चा होतीये की या झोपडीत नेमकं असं काय सुरू होतं. या झोपडीत राहणाऱ्या महिलेने विजेसाठी कनेक्शन घेतलं. नंतर या झोपडीत एक पंखा, बल्ब आणि कामापुरती वीज वापरली जात होती. पण यानंतर लाईट बिल आलं ते पाहून झोपडीत राहणारे अचंबित झाले. शेजारी पाजारी ही चर्चा सुरू झाली की या झोपडीत एवढं लाईट बिल येण्यासारखं आहे तरी काय? त्याचं उत्तर जाणून घेण्यासाठी लोक महावितरणच्या कार्यालयात गेले. मात्र तिथे अधिकाऱ्यांनी उलट बिल भरा असंच सांगितलं. हा प्रकार घडला आहे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात. लौकी शिवारात सत्तर वर्षीय वृद्ध महिला आपला मुलगा, सून आणि नातवंडांसह या झोपडीत राहते. त्यांच्या आसपास राहणारे लोकही गरीब आणि सामान्यच आहेत. घरात वीज असावी म्हणून त्यांनी महावितरणकडून कनेक्शन घेतलं. जितेंद्र भिल यांनी त्यांची आई इंदुबाई भिल यांच्या नावे मीटर बसवलं. जितेंद्र भिल हे रोजंदारीने कामाला जातात. झोपडीत राहणारे हे कुटुंब लाईट बिल जास्त येऊ नये म्हणून फक्त एक पंखा, बल्ब आणि मोबाईलचं चार्जिंग एवढंच ते वापर करत होते. तरीही त्यांना महावितरणकडून तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपयांचं बिल आलं. गेल्या महिन्याभरापासून महामंडळाकडे तक्रार दाखल केल्यानंतर सुधारणा करण्याऐवजी जुलै महिन्यात एक हजार एकशे साठ रुपये बिल जोडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांचं वीज बिल पाठवण्याचा नवा पराक्रम महावितरणकडून करण्यात आला. त्याविरोधात लेखी तक्रार देण्यात आलेली आहे. मात्र या प्रकारामुळे कुटुंबाला जोरदार शॉक बसलाय. वीज मंडळाच्या गलथान कारभारावर कोणाचंही नियंत्रण नसल्यामुळे हे पुन्हा एकदा दिसून येत आहे. जितेंद्र भिल यांनी महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधला. घरात एक लाईट, एक पंख्याशिवाय काहीही नसल्याचं सांगितलं. महामंडळाच्या कर्मचाऱ्याने त्यांच्याकडून वीज बिल हिसकावून घेतलं. एक अर्ज करा आणि चालते व्हा असं म्हणून हाकलून दिलं, असा आरोपही भिल कुटुंबियांनी केला आहे. याविषयी इतर ग्रामस्थ देखील या भिल कुटुंबियांच्या मदतीला आले असून यावर न्याय मिळावा अशीच मागणी आता केली जाते.
लौकी येथील भिल आदिवासी समाजाची महिला, विधवा विधवा महिला इंदुबाई हिरालाल भिल या यांच्याकडे एप्रिल मे दरम्यान एप्रिल मे दरम्यान महावितरण कंपनीकडनं मीटर घेत घेण्यात आला होता. त्या मीटरमध्ये मे महिन्यात त्यांना पाचशे रुपये बिल आलं. नंतर जून जुलै या महिन्यात त्यांना ऐंशी ते त्र्याऐंशी हजार रुपये बिल आला आहे. एक विधवा विधवा महिला दोनशे रुपये मोलमजुरी करून पोट भरून खाणारी महिला ही त्यांच्या घरात फक्त एक साठ वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालतो. ते बी दिवसा दिवसा पूर्ण दिवसभर बंद असून फक्त रात्री रात्री चालू करतात ते. एवढं बिल कसं काय आलं हे महावित महावितरांना विचारणा केला असता महावितरणवाले त्यां त्यांचा अर्ज घेता, त्यांच्यावर दबाव टाकता, तुम्हाला हे हे पैसे पेड करावं लागतील, भरावं लागतील असं जोर जबरदस्ती करता.
पहिलं बिल जास्त आलं म्हणून महावितरणकडे अर्ज केला, मात्र पुढचंही बिल त्यात जोडून आकडा वाढल्याने भिल कुटुंब तणावात आहे. त्यानंतर एकतीस जुलै रोजी त्यांनी पुन्हा महावितरणच्या कार्यालयात जाऊन अर्ज भरला. महिन्याभरापूर्वीच अर्ज केला होता, त्याची विचारणा केल्यानंतर कर्मचाऱ्यांनी मागील अर्जाची शोधाशोध देखील सुरू केली, परंतु अर्ज मिळून आला नाही. त्यानंतर कर्मचाऱ्यांची चांगलीच तारांबळही उडाली.
भिल यांनी पुन्हा तक्रारी अर्ज दिला आहे. त्यांना वीज महामंडळ न्याय देईल की नाही ते लवकरच कळेल. गोरगरिबाची फसवणूक करून पैसे उकळण्याचा नवा धंदा महावितरणच्या काही महाभागांनी सुरू केलाय का, असा प्रश्नही आता या प्रकरणामुळे विचारला जातोय. एक लाईट बल्ब, एक पंखा महिनाभर चोवीस तास जरी वापरला तरी ब्याऐंशी हजार बिल येणार नाही. परंतु तालुक्यात हा चमत्कार घडला. त्यामुळे महावितरणाच्या कारभाराची चांगली चर्चा आता महाराष्ट्रातच रंगली आहे. एकूणच हा झालेला प्रकार आणि असंख्य असे प्रकार महाराष्ट्रात घडतात ज्याचं लाईट बिल हे वापरापेक्षा कैक पटीने अधिक येतं. त्याविषयी आता महावितरण काय तोडगा काढणार आणि या प्रकरणात पुढे जाऊन काय घडतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.